आप्पासो यादव असतील, मोहन पाटील असतील, मच्छिंद्र बापू असतील.
आदरणीय अध्यक्षांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी बोलायला संधी दिली. खरं म्हणजे उद्याच्या 20 तारखेला तुम्हा आम्हा सर्वांना पुरंदर हवेलीचा पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी विधानसभेवरती पाठवायचा आहे. या निवडणुकीसाठी शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धवजी ठाकरे साहेबांची शिवसेना, केजरीवालांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी अतिशय पारदर्शकपणे सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा आप पक्ष, बहुजन समाजाचे अनेक घटक पक्ष आणि खऱ्या अर्थाने या देशातला नव्हे तर जगातला सर्वात जुना हा काँग्रेस पक्ष, या सर्व पक्षांची एकत्रित महाविकास आघाडी असणाऱ्या या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझी पुन्हा एकदा पुरंदर हवेलीच्या जनतेसमोर महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी म्हणून विधानसभेसाठी मी आपल्या सर्वांना विनंती करायला या ठिकाणी उभा आहे. आज खरं म्हणजे खूप कमी वेळ राहिला, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. मला एक मोबाईल देणार. मी विनंती सगळ्यांनाच नम्रपणे करतो की मंचकावरती सगळी नावं घेणं खरं म्हणजे चुकीचं होईल, कारण वेळ तेवढा राहणार नाही. परंतु खऱ्या अर्थाने आमचे सहकारी आणि नेते कैलासवासी राजीवजी सातव साहेबांनी त्यांच्या मुशीमध्ये आम्ही सगळे मंडळी घडलो आणि मला वाटतंय 2007 पासून सातत्याने युवक काँग्रेसला आणि त्यानंतर फादर काँग्रेसमध्ये काम करत राजीवजींनी आम्हाला सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी घडवलं. त्यांच्या धर्मपत्नी आणि आमदार आदरणीय प्रज्ञाताई या ठिकाणी आज आपल्या सगळ्यांना संबोधित करायला आणि आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करायला या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. त्याबद्दल सुरुवातीला ताईंचं खूप मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, 1980 पासून ज्यावेळेस माझ्या वडिलांनी समाजकारण राजकारणामध्ये पाऊल टाकलं तेव्हापासून आजपर्यंत काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षाची विचारधारा आणि सर्वसामान्यांचा विचार आणि संस्थात्मक जगणं ह्या सगळ्या गोष्टी बरोबर घेऊन, कैलासवासी चंदूकाका जगतापांचे विचार बरोबर घेऊन निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या समोर सातत्याने काम करण्याचा प्रयत्न करतो. 2019ला सुद्धा आपण सर्वांनी खूप मोठ्या मताधिक्याने मला त्या ठिकाणी संधी दिली.
दुर्दैवाने पहिले 3 महिने आमचे सत्ता स्थापनेमध्ये गेले, नंतरचे 2 वर्ष 14 मार्चला आमचं अधिवेशन संपलं आणि 24 मार्च 2020 ला त्या ठिकाणी लॉकडाऊन सुरू झालं. ते जवळपास 2 वर्ष मार्च 2022 पर्यंत लॉकडाऊनची प्रक्रिया ही बंद चालू बंद चालू अशा प्रकारामध्ये राहिली. त्यानंतर अवघे 6 महिने मिळाले आणि या महाराष्ट्रामध्ये कधी न बघायला मिळालेला गोंधळ, तमाशा म्हणा, वगनाट्य म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हा आम्हा सगळ्यांना बघायला मिळाल्या. आणि 2022 जुलैपासून या महाराष्ट्रावरती खऱ्या अर्थाने अमावस्या त्या ठिकाणी सुरू झाली आणि आम्ही सुद्धा विरोधी बाकांवरती जाऊन बसलो. परंतु मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, 5 वर्ष ज्यावेळेस आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी आपला लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी दिली, तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही काय केलं असेल, आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना बरोबर घेऊन आपण पाहिलं असेल की आपल्या पुरंदरच्या विकासासाठी सगळ्यात महत्त्वाचे असणारे अडथळे हे दुरुस्त करून दूर करावेत आणि हे अडथळे लवकरात लवकर पार करून त्या ठिकाणी ती कामं मार्गी लावावीत, याच्यासाठी कोविडच्या काळामध्ये सुद्धा आम्ही काम केलं. सगळ्यात पहिल्यांदा काय केलं असेल तर त्या काळामध्ये त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून जलजीवन मिशनची योजना ही 2019-20 ला त्या ठिकाणी सुरू झाली. आज आपण बघितलं असेल पुरंदर तालुक्यामधल्या 95 गावांना हवेलीमधल्या फुरसुंगी, भेकराई आणि आंबेगाव जर सोडलं तर खालच्या सगळ्या गावांच्यासाठी जलजीवन योजना ही त्याचा सगळा DPR, त्या योजनेचे सगळे नियोजन हे कोविड काळामध्ये आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी केलं गेलं. महाराष्ट्र शासनाकडून त्याची शिफारस ही केंद्र सरकारकडे पाठवली गेली आणि प्राथमिक स्वरूपामध्ये ह्या सगळ्या योजना त्या ठिकाणी मंजूर करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. तुम्हाला सर्वांना आठवत असेल, जुलै, मला वाटतं एप्रिल 2022 ला ह्या योजनांचं उद्घाटन आम्ही एकत्रितपणे केलं. त्यानंतर त्या DPR मध्ये काही त्रुटी अनेक गावांमध्ये राहिल्या होत्या. कुठे पाण्याची टाकी राहिली, कुठे एखादी वस्ती घ्यायची राहिली, कुठे गावं घ्यायची राहिली, कुठे रेट्रोफिटमेंट मध्ये काही कामं राहिली. परंतु दुर्दैवाने आपण बघितलं असेल की सगळ्यात पहिल्यांदा आपल्या खासदार सुप्रियाताई आणि आम्ही सगळ्यात पहिल्यांदा काय केलं असेल तर माझ्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा कायमस्वरूपी त्या ठिकाणी खाली राहायला पाहिजे आणि त्याच्या ठिकाणी नळानी पाणी हे प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पोहोचलं पाहिजे, याच्यासाठी काम केलं.
आणि हे काम करताना हा DPR तयार करून मंजूर करून त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा केला, त्याच्यासाठीचा निधी मंजूर केला आणि हा निधी मंजूर करून ते इम्प्लिमेंट स्टेजला आणून ठेवला. आणि त्याच्यामध्ये रेट्रोफिटमेंट म्हणजे अधिकचे बदल करण्याबाबतच्या सुविधाही आपल्या सगळ्या 95 गावांमधल्या त्या योजनांना आणि खालच्या हवेलीतल्या वडकीला त्या ठिकाणी केलं गेलं. आज तुम्ही बघितलं असेल या योजनांमध्ये सोलर बॅकअप, साठवण तलाव, पाण्याच्या टाक्या वेगवेगळ्या वाडी वस्त्या अजूनही ऍड करता येतील अशा प्रकारची रेट्रोफिटमेंटच्या ह्या योजना त्या ठिकाणी तयार केल्या गेल्या. दुसरी गोष्ट, कोविडच्या काळामध्ये काय केले असेल आम्ही, ती म्हणजे गेले 2009 पासून 2019 पर्यंत तुम्हा सर्वांचा प्रलंबित असणारा रस्ता तो म्हणजे हडपसर पासून ते नीरेपर्यंतचा रस्ता. या रस्त्याला सातत्याने पाठपुरावा करून त्या ठिकाणी सुप्रियाताईंनी आम्ही सर्वांनी पाठपुरावा केला आणि महाराष्ट्रातला पहिला पालखी मार्ग म्हणून त्या पालखी मार्गाला नॅशनल हायवे म्हणजे राज्य मार्गाचा नॅशनल हायवे हे अपग्रेडेशन त्या ठिकाणी केलं गेलं आणि 965 नॅशनल हायवे तो त्या ठिकाणी झाला, जो आपले वाल्ह्या गावातून जातो. मगाशी प्रज्ञाताईंना येताना मी सांगत होतो जेजुरीपासून पुढे हेच ते वाल्ह्याचं वाल्मिकी झालेलं गाव आणि हेच ती खिंड आणि हीच ती सात रांजण की ज्या ठिकाणी जो रस्ता हा ब्रिटिश काळापासून नाही तर रामायण काळापासून उत्तर भारताला आणि दक्षिण भारताला जोडणारी एकमेव खिंड होती. आणि त्या रस्त्याला आपल्या खासदार सुप्रियाताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी पहिल्यांदा नॅशनल हायवे मध्ये कन्व्हर्ट करायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि नुसतं काम नाही केलं, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल 2009 ला मगाशी झेंडे पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, 2009 ला त्या ठिकाणी या रस्त्याचं काम चालू झालं. 460 कोटी रुपये त्या रस्त्याला खर्च होणार होते, 165 कोटी रुपये घेतले, त्याच्यातले 125 कोटी रुपये सर्वसामान्य शेतकऱ्यांना द्यायचे होते. 50 कोटी रुपये काहीतरी कॉन्ट्रॅक्टरला देऊन रस्त्याचं काम सुरू करायचं होतं. कॉन्ट्रॅक्टरनी पैसे घेतले, सगळे पैसे हे त्या ठिकाणी स्कीमला वर्ग केले गेले, रस्त्याचं काम सुरू झालं, अर्धवट राहिलं ते 2009 पासून 2019 पर्यंत. कॉन्ट्रॅक्टरनी 40 कोटी रुपयाचं काम केलं. मी सातत्याने पत्र व्यवहार करत राहिलो की कॉन्ट्रॅक्टरनी त्या ठिकाणी लवादामध्ये गेला, कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून 40 कोटीच्या कामासाठी या रस्त्याला 450 कोटी रुपये दिले. हे तुम्हाला कुणाला माहित नाहीये 2009च्या कॉन्ट्रॅक्टरला. आणि विचार करा, आपल्या खासदार सुप्रियाताई सुळेंनी आम्ही त्या ठिकाणी हा रस्ता 800 कोटींपेक्षा जास्त, 860 कोटींपेक्षा जास्तचं कॉम्पन्सेशन हे केवळ शेतकऱ्यांना मिळवून दिलंय. कुठून? भेकराईपासून, फुरसुंगीपासून ते आपल्या नीरेपर्यंत. आणि सगळ्यात पहिल्यांदा कोविड काळात काय केलं असेल तर 400 कोटीपेक्षा जास्त रकमेचं डिस्बर्समेंट, म्हणजे ती रक्कम शेतकऱ्याच्या खिशामध्ये त्या ठिकाणी मिळाली. आपण विचारा, वाल्हे असेल, पिसुर्टी असेल, दौंडज असेल, जेऊर असेल, त्यानंतर जेजुरीच्या पुढचं त्या ठिकाणी साकुर्डा असेल, खळद असेल, शिवरी असेल, वाळुंज असेल, या सगळ्या भागामध्ये जाऊन विचारा. दिवे पंचक्रोशी असेल, खाली वडकी असेल, फुरसुंगी असेल, उरळी असेल, जवळपास 50% शेतकऱ्यांना घर बसल्या कोविडच्या काळानंतर लगेच त्वरेने त्या ठिकाणी चेक उपलब्ध झाले. हे काम आहे ना आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि सगळ्यात पहिल्यांदा मला वाटतं महाराष्ट्रामध्ये 2013ला जो त्या काळामध्ये विकास आघाडी सरकारच्या माध्यमातून एक निर्णय घेतला होता लँड ॲक्विजिशनचा, मला वाटतं राहुलजींच्या माध्यमातून तो घेतला होता, ज्याच्यामध्ये पुरेपूर मोबदला शेतकऱ्याला मिळाला पाहिजे लँड ॲक्विजिशनचा हा नियम त्या ठिकाणी टाकला. त्या नियमावरती मला हे सर्वसामान्य शेतकऱ्यांना सांगायचंय की 1995, 2002, 2009 आणि 2019 या 4 वेळा या रस्त्याचं एक्सपान्शन झालं. या 4 वेळाचा शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरचा जो काही गुंठा कमी झालाय त्या प्रत्येक गुंठ्याचा मोबदला पाचपट देण्याचं काम आपल्या खासदार सुप्रियाताईंनी आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि त्यानंतर रस्त्याचं टेंडर काढलं आणि काम सुरू झालं. आजही काही प्रमाणामध्ये लोकांचे पैसे राहिलेत, पण ज्या जमिनींमध्ये लिटिगेशन आहे जिथे आहे या गोष्टी त्या ठिकाणी राहिल्या. यानंतर तिसरं काम काय केलं असेल तर गुंजवणीच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी सविस्तर अहवाल आम्ही मागवला आणि त्या ठिकाणी काय बघायला मिळालं, 1993च्या कॅनॉल सिस्टीम प्रमाणे गुंजवणीचं काम त्या ठिकाणी होत नाहीये. गुंजवणीची सगळी योजना ही बागायत भागामधून जाते. त्या ठिकाणी तोंडलच्या खालच्या भागातून नदीच्या बाजूने जाते, त्या ठिकाणी वीरच्या भागामधून जाते, त्या ठिकाणी ती लपतळवाडी आणि हरणीच्या शिवेवरनं जाते, त्या ठिकाणी वाल्ह्याच्या आणि त्या ठिकाणी माणकीच्या शिवेवरनं, पिसुटीच्या शिवेवरनं त्या ठिकाणी राखपर्यंत पाणी पोहोचले. आम्ही त्याला विरोध केला. तो DPR चे डिझाईन बदलावं म्हणून सातत्याने गेली 4 वर्ष महाराष्ट्र सरकारमध्ये आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. आणि आपले पाटबंधारे मंत्री माजी यांनी काय सांगितलं, ही योजना आम्ही बदलली. अरे आम्ही नाही बदलली, त्यांनी ज्या L&T कंपनीला ते काम दिलंय ना तो कसला मला माहित नाही, ते टेंडर मला ऐका समजतच नाही कसले ते. EPC tender, Patil बरोबर म्हणले, चोरबोले पाटील साहेब, EPC tender की त्या टेंडरचा प्रकार असा आहे. आता कॉन्ट्रॅक्टर नसल्यामुळे मला माहित नाही एवढं काय, किंवा अधिकारी पण मी नाहीये ना, माझ्या अधिकाऱ्यांना खूप साऱ्या गोष्टी माहिती असतात.
की ते टेंडर त्या घेणारा कॉन्ट्रॅक्टर कशाही पद्धतीने बदलू शकतो, त्याला फक्त रकमेशी मतलब आहे. काय म्हणायचे ते 1212 कोटी रुपये, बरोबर ना? म्हणजे 1212 कोटी रुपये ना, त्याच्याशी त्यांना मतलब आहे, त्यांना त्या टेंडरशी मतलब आहे. आणि म्हणून ही योजना त्या ठिकाणी बदलली गेली. त्याचा पाठपुरावा सातत्याने केला आणि आज पाठपुरावा केल्यानंतर आता हे महाशय ज्यांचे ते म्हणतात की मुख्यमंत्री माझे मित्र आहेत, त्यांना 2.5 वर्ष मुख्यमंत्री त्याच्या खुर्चीवरती असताना काही करता आलं नाही आणि आज काय म्हणतात, आज पुन्हा एकदा 5 वर्षापूर्वीचा तमाशा परत सुरू केलाय. आपण गावामध्ये दरवर्षी जत्रेला तमाशा बदलतो, परंतु चुकून आहे ना आपल्याला काय झालं, दर 5 वर्षांनी तोच तमाशा आपल्याला बघायला मिळतो. परत चारी खोदली, परत पाईप टाकले, पाईपचं नारळाचं पूजन केलं, झाला भूमिपूजन. आणि हे दुर्दैव तुमचं आमचं आहे. परंतु आम्ही काय केलं, कोविडच्या काळामध्ये त्याचा विरोध केला, त्याला त्या ठिकाणी थांबवलं आणि हे सगळं थांबवून योग्य ठिकाणावरून त्या ठिकाणी 1993च्या लाईन प्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या भागामधून, आपला जो परिसर आहे त्या परिसरामधून कुठल्याही परिस्थितीमध्ये आडाची वाडी असेल, वागदरवाडी असेल, लांबी ढाब्याच्या पासून त्या ठिकाणी राखपर्यंत, राखचा जो वरचा उत्तरेकडचा तलाव आहे त्याच्यापर्यंत पाणी जावं, जेणेकरून उत्तरेकडच्या डोंगराला जर पाणी गेलं तर ते कायमस्वरूपी खाली नदीपर्यंत ते पाणी झिरपत जाणार आहे आणि माझा भाग हा 100% बागायत होणार आहे. आणि आम्ही हे करून दाखवलं. आपल्याला कल्पना आहे सगळ्यांना, लोकनेते कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी 2004ला या पुरंदरच्या पठारावरती मुळामुठा नदीचं पाणी, भले ते वापरलेलं पाणी असू द्या, पण ते पाणी पठारावरती आणण्याचं काम जे अनेकांना अशक्य वाटत होतं ते काम शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं आणि तुम्हा पुरंदरकरांना 2.13 TMC एवढं पाणी उचलण्याची परवानगी मुळा मुठा नदीमधून त्या ठिकाणी दिली. 2004 पासून 2019 पर्यंत केवळ आणि केवळ 0.43 TMC पाणी हे उचललं जात होतं. 20 वर्ष झाले स्कीमला, आम्ही डगमगलो नाही. कोविड काळामध्ये सुद्धा ती स्कीम सातत्याने दुरुस्त करत गेलो, पाईपलाईन बदलल्या, मोटरींना दुरुस्ती केली, सातत्याने पाठपुरावा केला, मेकॅनिक्स आणले, काही ठिकाणी सोमेश्वरचे मेकॅनिक सुद्धा वापरले सोमेश्वर कारखान्याचे, परंतु सातत्य त्या स्कीम मध्ये ठेवलं आणि त्याचं फलित असं झालं 2019ला पुरंदरच्या त्या वरच्या पठारावरती जो दुष्काळी भाग आहे, समजा भाऊ म्हटले मागाशी की आमचा वाल्हा दुष्काळी आहे, बरोबर ना? आणि पोट तिडकीने बोलले की माझा वाल्हा दुष्काळी आहे, तसाच तो दुष्काळी भाग असणारा पिसर्वे गाव, दुष्काळी भाग असणारा वाघापूर गाव, दुष्काळी भाग असणारा आंबळस, टेकवडी, माळशिरस, नायगाव, सगळी भाग जर बघितलं आपल्या वाल्ह्यात आणि त्याच्यामध्ये काही फरक नव्हता. 50,000 एक टन ऊसाचं उत्पादन फक्त त्या पुरंदर ऊसाच्या भागामध्ये त्या ठिकाणी होत होतं, नदीच्या भागामध्ये. आम्ही काय केलं? आम्ही वेगळं काही नाही केलं. आम्ही फक्त या ठिकाणी उपस्थित आदरणीय सुदाम बाप्पा असतील, माणिकराव झेंडे पाटील साहेब असतील, आदरणीय प्रदीपांना असतील, ही सगळी मंडळी मंचकावरती. आम्ही सगळ्या मंडळींनी एकत्रितपणे एक गोष्ट ठरवली, राजकारण पाण्यामध्ये करायचं नाही, पारदर्शकपणे सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत, पुरंदर ऊसाच्या कमांड एरियापर्यंत जिथपर्यंत पाणी जाऊ शकतं तिथपर्यंत पाणी घेऊन जायचं. त्याचं फलित असं झालं, 2021-22ला 1.5 लाख टन ऊस झाला, 2022-23ला ते टन 3.5 लाखांवरती गेलं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मागच्या वर्षी पुरंदर तालुक्यामध्ये भयानक दुष्काळ पडला असताना सुद्धा 2023-24ला आपल्या पुरंदर तालुक्यातून पूर्व भागामधून त्या ठिकाणी 7,25,000 टन ऊसाचं उत्पन्न झालं. 50,000 टनावरून 7,25,000 टनांवरती त्या ठिकाणी उत्पादन झालं. हे क्रेडिट आम्ही त्या ठिकाणी केलं, हे काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून मला सांगायचंय वाल्हेकरकरांना की हे आम्ही ना त्या ठिकाणी करू शकतो. उद्या गुंजवणीचं पाणी आणून त्या ठिकाणी हे पारदर्शकपणे काम करू शकतो. यांनी काय केलं? आपली निरेपर्यंत चालणारी पीएमपी बंद केली. केली का नाही केली? आजही त्यांच्याजवळ कारण नाहीये. पीएमपीएल सुरू केली, बंद का केली माहित नाही. आपण फटाके वाजवले, आपल्या मुलांना, आपल्या लेकरांना त्या ठिकाणी आनंद झाला. मला उद्या कॉलेजला जायला, मला त्या ठिकाणी नोकरीला जायला, मला व्यवसायाला जायला, पुण्यापर्यंत जायला, सासवडपर्यंत जायला, निरेपर्यंत जायला त्या ठिकाणी नाही एसटीचं पीएमपीएल सुरू झाले. यांनी काय केलं? चालू असलेल्या गोष्टी बंद करणं. मागच्या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारने सुरू केलेल्या गोष्टी या सरकारने बंद करण्याशिवाय काय केलं नाही. भ्रष्टाचार अनेक उदाहरणं आहेत. मला आता वाल्ह्याच्या बाबतीत नाही बोलायचं, पण शेजारच्या पिसुर्टीच्या बाबतीमध्ये बोलतो. 1,25,000 रुपये पिसुर्टी ग्रामपंचायत त्या ठिकाणी ग्रामविकास खात्याला देते. ऑपरेटर आहे आपल्याकडे, वाल्ह्यात पण असेल. किती पगार आहे ऑपरेटरला? 6,500 रुपये. पिसुर्टी ग्रामपंचायत त्या ठिकाणी ग्रामविकास खात्याला ग्रामपंचायतीमधून 1,25,000 रुपये देते. देते का नाही पाटील?
आणि पगार किती आहे त्याला? 6,500, म्हणजे 78,000 रुपये वर्षाला. राहिले किती खाली पैसे? 47,000 रुपये. 47,000 रुपये हे कुणाच्या खिशात जातात हो? कारण अख्ख्या महाराष्ट्रातल्या ग्रामविकास खात्याचं एकच टेंडर आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या 48,000 ग्रामपंचायतींना. म्हणजे तुमच्या आमच्या मुलांना आहे ना त्या ठिकाणी दुर्दैव तुमचं आमचं हेच आहे. प्रज्ञाताई ज्या मगाशी म्हटलं ना, आपल्याला जाती जातीमध्ये भांडवलं जातं, पोट जातींमध्ये भांडवलं जातं, कुठे मराठा समाजाला भांडवलं जातं, ओबीसी समाजाला भांडवलं जातं, सगळ्या समाजांना भांडवलं जातं. आणि हे भांडण करत असताना हा तुटू द्यात नियम, भांडण करत असताना या सगळ्या गोष्टी करत असताना मला एक सांगा, या महाराष्ट्रामध्ये 35 लाख जागा, 35 लाख जागा त्या ठिकाणी भरायच्या राहिल्या. आपण महाविकास आघाडीने पंचसूत्री सांगताना ताईंनी सांगितलं 2.5 लाख जागा आपण भरणार आहोत. आज आपण MPSC ची परीक्षा त्या ठिकाणी 45 दिवसात निकाल लावणार. ह्या गोष्टी आज आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून करतो. मी जास्त बोलण्यापेक्षा आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आप्पा माझे पाय हे करायला लागले, मी आपल्या सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो, उद्याच्या 20 तारखेला हाताच्या पंजासमोरचं चित्र दाबा, तन मन धनाने या सगळ्या वाल्हे पंचक्रोशीचा एकच शब्द देतो, गुंजवणीचं पाणी पुढच्या एक वर्षामध्ये वाल्ह्याच्या गटागटामध्ये आणि घराघरामध्ये पेरलेलं त्या ठिकाणी दिसेल. ज्याप्रमाणे पुरंदरचा भाग, पिचरवाचा भाग बदलला त्याप्रमाणे इथलं बदललेलं दिसेल. पुन्हा एकदा आमचे सर्वांचे सहकारी हनुमंतराव पवार यांचं खरं म्हणजे दुःखात निधन झालं, त्यांचं स्मरण या ठिकाणी करतो, ताईंचे आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, उद्याच्या 17 तारखेला आदरणीय पवार साहेबांची सभा सासवड या ठिकाणी होणार आहे. दुपारी 2 वाजता आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. त्याचप्रमाणे 16 तारखेला डॉक्टर अमोलजी कोल्हे खासदार आणि आदरणीय सुप्रियाताईंची रॅली त्या ठिकाणी फुरसुंगी भेकराईला आहे, त्यालाही आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं एवढं सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.